Good morning my YouTube family, कसे आहात सगळे? Hope all are doing good. So आज आहे नवीन दिवस आणि नवीन ब्लॉग. सो आज कुठल्या दिवशी मी ब्लॉग शूट करते हे तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आहे. सो आता सकाळ झा सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी आज थोडीशी लवकर उठले होते फटाफट रेडी होण्यासाठी. घरातलं क्लिनिंग वगैरे करून मी गॅलरीमध्ये चहा पीत बसले होते, कारण आमच्याकडचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे आता. काल रात्रभर आमच्याकडे पाऊस होता, तुम्हाला मी दाखवते क्लायमेट.
हे बघा, अजूनही सुकलेलं नाही येत रस्ता, पूर्ण ओला ओलाच आहे.
तर कामाची सुरुवात माझी रोज सकाळी दारापुढे रांगोळी काढून आणि देवपूजा करूनच होते, त्यामुळे मी आता दारासमोर रांगोळी काढत आहे. आज सण असल्यामुळे थोडीशी डेकोरेटिव्ह आणि कलरफुल रांगोळी मी काढत आहे.
मी आंब्याचे फाटे लावून घेतलेत, कारण आमच्याकडे आंब्याचं झाड असल्यामुळे खूप सारे आंब्याचे फाटे येतात. इथे असे लावून घेतले.
आता हे जे मी हंडे तयार करून घेतले आहेत, सो हे आता आपण बघू देवघरात कुठे लावता येईल.
सो हे आहे फायनल लुक माझ्या पूजेच्या डेकोरेशनचं. सो अक्षय तृतीया असल्या कारणाने मी माता लक्ष्मीची छान प्रकारे पूजा केली आहे आणि घरात असलेलं सोनं, चांदीचे सिक्के आणि पैसे ठेवून त्यांचीसुद्धा पूजा करून घेतली आहे. आणि नैवेद्याला मी आंबा ठेवलेला आहे, कारण आज आंब्याचं खूप महत्त्व आहे आणि लक्ष्मीसाठी थोडंसं डेकोरेशन केलं आहे आंब्याच्या पानांनी. इथे महाराजांची सुद्धा छान पूजा करून घेतली आहे मी आणि महाराजांसाठी मी हा नवीन हार आणला आहे. सो मस्त दिसत आहे हा महाराजांवरती. इथे माझा स्वयंपाक पण रेडी होत आहे. पोळ्या झाल्या आहेत करून. सो <clears throat> आता थोडंसं मी खारं वांगं केलेलं आहे, वरण चिंचेचं वरण केलेलं आहे मी. हा आहे आंब्याचा रस, मस्त क्रीम टाकून घेतली आहे मी त्याच्यामध्ये. राईस, जिरा राईस आहे, त्यात थोडंसं मटार पण टाकलेत मी. ही आपली आलूची भाजी साधी. येस, आता वाजलेले आहे दुपारचे दोन. आता माझा स्वयंपाक सगळा झालेला आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवू, नंतर आम्ही जेवून घेतो. सो हे माझं जेवणाचं ताट आहे. पोळ्या आहेत, राईस, आंब्याचा रस, वरण, भाजी आणि ही तोंडी लावायला वांग. अच्छा है आम का रस?
मस्त है, बहुत अच्छा. Now बैगन.
<laughs> अच्छा है
क्लास. Now
बटाटा,
आलू.
आलू. आपके हिंदी में आलू, हम मराठी में बटाटा बोलते, बटाटा.
थोड़ा दाल के साथ
<laughs>
Come and enjoy the food.
Okay.
ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಳಗಳ ಧ್ವನಿಯ ಮಾಡುತ್ತ, ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೆ ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಕ್ಕುತ್ತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಳಗಳ ಧ್ವನಿಯ ಮಾಡುತ್ತ, ಸಜ್ಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗಿನ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ. सो येस, सकाळी अशीच मी पूजा करून घेतली होती. रेडी नव्हते झाले कारण की खूप उशीर झाला होता आणि बाकीचे बाहेरचे सुद्धा कामं होते, कारण की पिल्स आज जातोय बाहेर गावी जातोय तो आउट ऑफ इंडिया. सो बरेच कामं होते त्याच्या पॅकिंगचे, त्यामुळे मला सकाळी आवरून घेता नाही आलं, त्यामुळे अशीच पूजा केली. आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी मी मस्तपैकी छान मेकअप केला आहे आणि मस्त आम्ही संध्याकाळची दोघांनी मिळून आरती केलेली आहे. आणि आता पिल्स निघाला आहे, सो त्याची कॅब येत आहे, सो थोड्याच वेळात तो निघेल. सो मी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. तर आज अक्षय तृतीया निमित्त मी मस्तपैकी पूजा केली आहे, छान डेकोरेशन केलं आहे लक्ष्मी मातेसाठी. त्यावरनं आज परत शुक्रवारसुद्धा आलेला आहे, सो दोन्ही एकत्र असल्यामुळे आज मस्त पूजा केली आहे आणि खूप छान वाटत आहे, घरामध्ये प्रसन्न वाटत आहे. सो आज अक्षय तृतीया आहे, त्याचप्रमाणे आज बसवेश्वर महाराजांची जयंती आहे, परशुराम जयंती आहे, माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस आहे आणि त्रेतायुगाचीही आजपासून सुरुवात झालेली होती. भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची भेटसुद्धा आजच्या या दिवशीच झालेली आहे. सो अ अ आणि क्षय आज संधी विग्रह केल्यानंतर अक्षय ह्या शब्दाचा अर्थ होतो अ अधिक क्षय. क्षय म्हणजे ऱ्हास, अक्षय म्हणजे अशी गोष्ट ज्याचा कधीच ऱ्हास होणार नाही. सो आजच्या दिवशी अशी संकल्पना आहे की आपण काही विकत घेतलं तर ते आपल्याकडे त्याची कधीच क्षय होत नाही, कधीच त्याची कमतरता भासत नाही, ते खूप प्रमाणामध्ये आपल्याकडे सारखं येत राहतं. त्यामुळे आजच्या दिवशी हे लोक धन सोनं चांदी खरेदी करतात, वाहनांची खरेदी करतात, घरांची दुकानांची आज उद्घाटनं केली जातात. कारण आजचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकीचा एक मुहूर्त, शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे आजच्या दिवशी कुठल्याही गोष्टीची सुरुवात आपण जर केली तर ती तशीच टिकून राहते वर्षभर असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे जसं आपण आज खरेदी करतो त्याप्रमाणे आजच्या दिवशी दान करणाऱ्या करण्याला पण खूप महत्त्व आहे. आज जे आपण वस्तू दान करू त्या वस्तूंची आपल्याला कधीच कमतरता भासणार नाही. मग तुम्ही अन्नदान करू शकता, तुम्ही वस्त्रदान करू शकता. सो मी आज अन्नदान आणि वस्त्रदान करणार आहे.
ही माझ्या कपड्यांची बॅग आहे. सो याच्यामध्ये सगळे माझे चांगले चांगले कपडे आहेत. यात एक पण असा खराब झालेला नाही आहे. सगळे छान छान ड्रेसेस आहेत. फक्त एवढंच आहे की आता यातले मला कुठलेच ड्रेस येत नाहीत, छोटे होतात हे सगळे ड्रेसेस मला आता, म्हणून मी हे काढून ठेवलेले आहेत आणि आता हे मी देणार आहे.
आमच्या खालती वॉचमॅन राहतात भैया आणि दीदी. सो त्यांना तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. सो माझे सगळे कपडे मी त्यांनाच देते, कारण त्यांना तीन मुली आहेत, तिन्हीपैकी कोणाला ना कोणाला तरी माझे कपडे होऊनच जातात. सो जे काही असतील माझे कपडे वगैरे मी त्यांनाच देते. सो आता हे कपडे मी काढून ठेवलेले आहेत. सो आता मी त्यांना देणार आहे आणि थोडंसं जेवण पण मी एक्स्ट्रा बनवलं होतं आज त्यांना देण्यासाठी. सो तर ते सुद्धा मी पॅक करून ठेवलेलं आहे. सो ते दोन्ही पण मी आता त्यांना देणार. सो येस, आजच्या ब्लॉगमध्ये होतं इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.